नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं सोनू किचनमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडेसे तीळ, थोडे शेंगदाणे, लसूण, तेल आणि मीठ. मीठ जे आपण इथे वापरलेलं आहे हे आपण खडा मीठ वापरणार आहे. इथे आपला तवा गरम झालेला आहे. सगळ्यात आधी आपण त्यावर हिरव्या मिरच्या घालू. मित्रांनो, या हिरव्या मिरच्या आपल्याला बगर तेलाच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. इथे आपल्या मिरच्या जवळपास अर्ध्यापर्यंत भाजलेल्या आहे. त्यात आपण आता लसूण घालूया. लसूण सुद्धा आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण लगेच याच्यात शेंगदाणे पण ॲड करू. मित्रांनो, या ठिकाणी जो ठेचा आपण बनवतोय हा साधारण एक 20-25 मिरच्या आपण घेतल्या आहे. त्याचबरोबर 10-15 लसूणच्या कांड्या घेतल्या आहे आणि साधारण एक 10-15 ग्राम शेंगदाणे घेतले. हे जे प्रमाण आहे हे प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपल्या हिरव्या मिरच्या बऱ्यापैकी भाजल्या गेलेल्या आहे. आता आपण यामध्ये तीळ ॲड करू. मित्रांनो, तीळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्व जे ठेच्याचं मिक्सचर आहे हे बऱ्यापैकी भाजलं गेलं आहे. आता आपण सर्वात शेवटी यात ॲड करूया तेल. तेल शेवटी घालण्याचं कारण असं की ठेचा बनवताना होणारा जो ठसका आहे हा बऱ्यापैकी कमी होतो आणि ज्या आपल्या हिरव्या मिरच्या आहे ह्या तेलात जर आपण लगेच फ्राय केल्या तर त्या फुटू शकतात. मित्रांनो, आपण तेल टाकून आपला ठेच्याचा सर्व मिक्सचर हे थोडंसं परतून घेतलंय आणि आपण गॅस बंद करून तवा खाली उतरून घेतला. आता आपण यात ॲड करूया कोथिंबीर.
त्याचबरोबर खडा मीठ. मित्रांनो, खडा मीठ वापरण्याचं कारण की यांनी ठेस्याची टेस्ट ही अतिउत्तम येते. हे नसल्यास तुम्ही रेग्युलर मीठही वापरू शकता. आता आपण हे सर्व मिक्सचर खलबत्त्यात घेऊन कुटून घेऊया. इथे आपला ठेसा बनून रेडी झाला आहे. आता आपण याला सर्व करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण जो ठेसा आहे हा बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहोत. ठेसा टाकल्यानंतर त्यावर आपण थोडंसं तेल ॲड करूया. तर चला मित्रांनो, बघूया आपला ठेसा कसा झाला आहे. एकदम उत्तम अप्रतिम असा ठेसा बनवून तयार झालेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही पण घरी बनवून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.